आज आपण झटपट अशी कोल्हापुरी झणझणीत मिसळ कशी करायची ते पाहणार आहोत. ही मिसळ खायलाही खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी ते कढईत दोन पळी तेल गरम करून घ्यायचं.
तेल गरम झालं की एक चमचा जिरे मोहरी, जिरे मोहरी त्यात कढीपत्ता, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, तर कांदा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता कांदा छान हलका सोनेरी रंगावर परतून झालाय. आता एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा. आणि यात थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. आता दोन मिनिटं हे परतून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होतो. आता इथे दोन मिनिटं टोमॅटो छान परतून झालेला आहे. इथे मी पाववाटी सुकं खोबरं आणि आलं लसूण त्याची पेस्ट करून घेतली आहे. थोडंसं जाडसर कुटून घेतलेलं आहे. आता यात घालायचं. आता हे जाडसर कुटण्याऐवजी मिक्सरला बारीक करून टाकलं तरी छान लागतं. हे दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. ते हे तीन मिनिटं परतून छान झालंय. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची. आता हे मिक्स करून झालं की यात आपण मसाले टाकून घ्यायचे. तर इथे हे मी कोल्हापुरी मिसळ मसाला वापरत आहे. आता हा सर्व मसाला यामध्ये टाकून घ्यायचा. एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. आता इथे मसाले एक तीन मिनिटं छान परतून झालेले आहेत. इथे पावशेर मटकी घेतलेली आहे. एक चमचा हळद, थोडंसं तेल आणि चवीनुसार मीठ टाकून एक शिट्टी करून उकडून घेतली आणि पूर्ण थंड झाल्यावर झाकण काढून घ्यायचे.
आता ही उकडलेली मटकी आपण ही तयार केलेल्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची. अशा पद्धतीने ही मिसळ झटपट तयार होते.
आता ही सर्व मटकी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची.
आता इथे मिक्स करून झालं आहे. आता आपल्याला जितका रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी टाकायचं. तर इथे हे मी गरम पाणी टाकलेलं आहे एक तांब्या. आता इथे पाणी टाकले. आता नंतर ह्याला छान अशी खळखळून उकळी येऊन द्यायची. आता इथे मटकीला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे व्यवस्थित सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं.
तर इथे तुम्ही पाहू शकता मटकीला किती छान अशी तरी आलेली आहे.
आता हे मिक्स करून झाले, गॅस बंद करायचा. तुम्हाला मी मटकी दाखवते, एका शिट्टीतही छान अशी शिजते.
तर इथे ही मस्त अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.